shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्य शासनाने अर्थसंकल्पात घोषणा केल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांना मिळण्यासाठी शिवसेनेच्या वतीने मंगलगेट येथे मदत केंद्र कार्यान्वित करण्यात आले. या मदत केंद्राच्या माध्यमातून महिलांची या योजनेच्या नाव नोंदणीसाठी सुरू असलेली धावपळ थांबणार असून याच्या अर्जाची ऑनलाईन नोंदणी करण्याची व्यवस्था शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी करून दिली आहे. ahmednagar महापालिकेच्या प्रभारी आयुक्त पदी सौरभ जोशी यांची राज्य शासनाच्या वतीने नियुक्ती करण्यात आल्याबद्दल ahmednagar महापालिका कर्मचारी युनियनच्या वतीने सत्कार करून कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत चर्चा केली असता माननीय उच्च न्यायालय यांनी लाड पागे समितीच्या शिफारसीच्या वारस नोकरींसाठी वारसा हक्काने नोकरी भरतीकरिता स्थगिती आदेश दिला होता. नगर कल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून सुरू असलेली अवजड वाहतूक बाह्यवळण रस्त्याने वळविण्याची मागणी भाजपाचे शहर सचिव दत्ता गाडळकर यांनी केली आहे. अवजड वाहनांमुळे अनेक लहान मोठे अपघात घडत असून वाहतूक कोंडीचा त्रास या भागातील नागरिकांना सहन करावा लागत असल्याचे स्पष्ट करण्यात आले. नगर कल्याण रोडवरील सीना नदीच्या पुलाचे काम हाती घेतल्याने पर्यायी रस्त्यावर छोटे पूल उभारून वाहतूक वळविण्यात आली आहे. चोर समजून गावातील लोकांनी चौघांना बेदम मारहाण केली. यात एकाचा मृत्यू झाल्याचा प्रकार नगर तालुक्यातील पांगरमल येथे घडलाय. या प्रकरणी 20 ते 25 जणांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर तालुक्यातील पांगरमल येथे गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या जनावरांची चोरी होत होती. या संदर्भात ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देखील दिले होते. चोरीच्या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये मोठी चीड निर्माण झाली होती. त्यातच चोर आले असल्याचा संशयावरून बुधवारी रात्री गावात 3 इसम आल्याची चर्चा वाऱ्यासारखी पसरली. गावात जमा झालेल्या जमावाने त्या तिघांना पकडत मारहाण केली. या मारहाणीत एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी आहेत. या प्रकरणी गावातील 20 ते 25 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
नगर शहरातील प्रभाग क्रमांक 15 मधील आगरकर मळा परिसरात पाण्याच्या पाईपलाईनमध्ये ड्रेनेजचे दुर्गंधीयुक्त पाणी जात आहे. यामध्ये परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. परिसरातील नागरिक आणि माजी नगरसेवक दत्ता जाधव यांनी महापालिकेचा निषेध नोंदविला आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये स्वच्छ पाणी देण्यासाठी मनपाने तातडीने उपाययोजना कराव्या. ज्या भागातून पाणी पुरवठा केला जातो तेथे टाक्या देखील स्वच्छ कराव्या. असे न झाल्यास मनपा आयुक्तांना हेच मैला मिश्रित पाणी पाजू असा इशारा जाधव यांनी दिलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.